नाही.
तीन मी
ते पण आहे.
हा,
दंगा ना, तीन मी दंगा आहे.
होय,
नाही इलत कसं असते?
हा.
अहो, तिथं जाऊन हे करायचं, एखाद्याला वाहनाला अडवायचं, करायचं, काय ते करायचं.
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
तुम्ही प्राण्याचं लई हे आहे म्हणलं तर हा
नाही नाही, तिथं कसं रमणं.
दंगा सुरू झालेला आहे.
तुमच्यात एवढं प्रेम होतं की नाही टमरेलापासून इथपर्यंत, तर मग बिनसलं कुठे? कुठे बिनसलं?
Hello guys, good morning, welcome to my new vlog. साहेब पसरल्यात, फिरायला जायचं साहेबांना. चला त्यांना फिरवू, मग भेटू. आज ढग असं झालेलं आहे, थोडा आभाळ पण आलेला आहे, बघू शकता. चला जायचं, बघू हे बघू, माकडाचं लक्षात नाही. <laughs> जायचं, हो जायचं, बर चला चला. आशीर्वाद, आशीर्वाद. सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा. चला, नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे. मस्तपैकी व्ह्यू दररोजच्यापेक्षाही जास्त, दररोजच्या दररोज वाढतच चाललेला आहे व्ह्यू. चला जाऊया, ह्याला फिरू आणि येऊ वापस माघारी. तर गाईज बघू शकता, सूर्य पूर्णपणे ढगाच्या पलीकडे आहे आणि किरणे कशी इकडे तिकडे पसरलेले आहेत. हे मस्त व्ह्यू आलेला आहे. वरनं पक्षी चाललेले आहेत आपापले घरट्याकडे नाही तर खाद्यासाठी. हे आमचा कसा सोंड्यानुसार फिरतो इकडे तिकडे, तसंच पक्ष्यांचाही इकडे तिकडे फिरायला लागलेला आहे. किलबिलाट सुरू झालेला आहे. चला चल बाबा लवकर घरी आज. अरे बापरे, चला नेचर कॉलिंग. ते बाप, अरे बापरे, गाडी आमची उधळली. चला, थार आहे, थार आमची, थार, ब्लॅक थार. ते थार, चल इकडं, चल चल चल. ते पण आहे.
तीन मी दंगा ना, तीन मी दंगा
हा
होय,
आहे.
नाही इलत कसं असते?
हा.
अहो, तिथं जाऊन हे करायचं, एखाद्याला वाहनाला अडवायचं, करायचं, काय ते करायचं. तुम्ही प्राण्याचं लई हे आहे म्हणलं तर हा
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
नाही नाही, तिथं कसं रमणं.
दंगा सुरू झालेला आहे. सकाळ सकाळी मॉर्निंग शो सुरू झालेला आहे, मॉर्निंग शो.
हे करायचं तिथे थोडंसं जाई करायचं
तिथं बोलायला ती माणसं निर्लज्ज दमन हाणत नाहीत ना गाड्या.
कसं तिथं बी आपण सांभाळायचं का?
गाड्या पण हे कसं आपले हात की कला आहे,
मोकाट सोडू नका म्हणून सांगायचं तिथं जाऊन
तुमच्यात एवढं प्रेम होतं की नाही टमरेलापासून इथपर्यंत, तर मग बिनसलं कुठे? कुठे बिनसलं?
कोणाला तरी मोकाट सोडू नका म्हणायचं जनावर असं आहे.
हात की कला आहे. मला कप दे.
अपघात होत्या तर वाहनं आडा येते ती.
चहा पिते मग मी फ्रेश होते. चला,
डबा भरायचे असते. चला.
येस बॉस, आंघोळीला जाऊ आपण. साहेब पसरलेले आहे इथं.
आता हे बघा, पप्पांचं चाललेलं आहे गाडी धुवायचं काम. 2-4 दिवसात एकदा तर धुतलीच पाहिजे असा नियम आहे पप्पांचा. हे बघा, आमचा bagheera शेट कुठे गेला आहे, बहुतेक तिकडे गेला असेल बाथरूमकडे. चला आपण आता चाय पिऊ, फ्रेश जोरदार हो. मम्मीचं काय चाललंय बघूया. मम्मीचं स्वयंपाक झालेला आहे, साफसफाई चालू आहे जोरदार. तोंड बघून बघितलेलं दिसतं तर खूपच कंटाळलेली दिसते, आताच जाऊन झोपेल असं वाटतंय. No reaction. चला चहा पिऊ. निवांत पंखा लावून बसलेले आहेत साहेब. 3 वाजलेले आहेत दुपारचे. खणखणीत घन एकदम झगझगीत ऊन पडलेलं आहे कडकडीत. काय करायचे हे बघा, 4ला तर चहाच पे जाईल तासात बसून नाही हो करायला लागल्या. उन्हाळ्यात कसं माणसं येणार त्यामुळे हे प्रॉब्लेम आहे. चला थोडं बसतो शांत, काय उपयोग नाही आता.
हो ना, थंडीत गार असते तो.
भूक लागला म्हणून नुसतं कांदा खायचं ते.
होय ते पण आहे. त्यांच्या कांद्यावर चालू आहे का?
भोकासाठी नाही आहे.
चला जेवूया. आज आहे स्पेशल बाबू, काकडी, कांदा, चपाती आणि मटकीची भाजी
चकोली.
आणि चकोली स्पेशल.
चकोली बाई.
चकोली बाई.
चकोली बाई.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
काय भाजीलाच काय नाही आज, काहीच नाही भाजी, तीन वांगी फक्त आहेत.
चला आज बी वाटलं नाही बाजारला काय करायचं.
काय करायचं त्याला म्हटलं चार भाजी आणून दे, ते म्हणला न्यायला येते इथं पाहिजे असतं की मला तुमची भाजी आणि बाहेरची भाजी जमणार नाही.
चला खाऊया मटकी भाजी. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.